परिवर्तन केलं अडीच वर्षापूर्वी, आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो, परंतु हे सर्व होत असताना शेतकऱ्यांची कर्जमुक्ती ही आम्ही जनतेला दिलेलं वचन आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की थोडासा वेळ होते, आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवू, आम्ही कायमस्वरूपी ट्रीटमेंट करू, आम्ही थांबलो. परंतु आज देशामध्ये उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये तुम्ही उत्तर प्रदेशच्या जनतेला कर्जमुक्तीचं तुम्ही गाजर दाखवलं. त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोक विधानसभेची निवडणूक होती, मी आपल्या लक्षात आणून देतो आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आणून देतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्रामध्ये माननीय पंतप्रधान यांच्या चोवीस पेक्षा जास्त सभा झाल्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं पूर्णपणे भांडवल करण्यात आलं. आणि भांडवल करून त्यांनी सांगितलं की आज काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांचा आत्महत्या झाला, महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये पहिल्या क्रमांकामध्ये होतं. परंतु दुर्दैवाने नवीन सरकार आल्यानंतर आत्महत्या कमी न होता त्या वाढल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये एका बाजूने देशाच्या एका राज्यामध्ये तुम्ही एक निकष लावता आणि कर्जमुक्ती निवडणुकीमध्ये जाहीर करता, ज्या महाराष्ट्रामध्ये देशातील सर्वात पहिल्या नंबरच्या आत्महत्या झाल्या त्या महाराष्ट्रामध्ये कर्जमुक्ती मग का होऊ नये? आणि हा विषय शिवसेनेने काही हात घातलेला नाहीये. हा विषय पहिलेपासून एका दृष्टीने काँग्रेस आणि राष्ट्रवादीला हा विषय म्हणता येणार नाही, परंतु शिवसेना पहिलेपासून कर्जमुक्ती या विषयावर ठाम आहे आणि त्यामुळे शिवसेनेने घेतलेली भूमिका योग्य आहे. आम्ही सरकारला समर्थन दिलेलं आहे. आम्ही सरकारला नोटीस पिरियडवर सरकारला आम्ही सांगितलं होतं आणि कर्जमुक्ती हा विषयच आम्ही हाती घेऊन सरकारला नोटीस दिलेली आहे आणि कर्जमुक्ती शेतकऱ्यांची झाली पाहिजे. आज दोन हजार पंधरा मध्ये मागच्या पंचवीस पन्नास वर्षाचा आत्महत्याचा उच्चांक महाराष्ट्राने मोडलेला आहे. शेवटी शेतकऱ्यांनी आस लावून कोणाकडे बघावं? तुम्ही विधवेंचं नागपूर अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या जेवढ्या विधवा होत्या महिला, त्या विधवा महिलेला घेऊन विधानसभेत अडकले होते, त्यांचे सर्व फोटो त्यांच्या पुस्तकं छापण्यात आल्या होत्या. आणि मग जर आज या सरकारने जर कर्जमुक्ती केली नाही तर मग उद्या कर्जमुक्ती कोण करू शकणार आहे? जे नियम लावण्यात आले मग किती आत्महत्या जाणार आहे? सर्वात महत्वाचा विषय मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की ज्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला जर आधार होता की ही सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा मिळेल, परंतु या विषयावर वेगवेगळे कारण शोधावे लागत आहे, वेगवेगळे कारण सांगून विषयाला बगल दिली जात आहे.
नवीन कर्जमुक्त.
एका बाजूने शहरामध्ये करोडो रुपयाचा खर्च होत आहे, विकास कामामध्ये शहरांवर तिजोरीतून दरडोईचा खर्च आपण बघितला तर तो प्रचंड आहे. मग राज्यात आत्महत्येमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर आपण राज करतो आणि छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र हा देशामध्ये आत्महत्येमध्ये पहिला क्रमांक आहे.
लथडते बोला लथडते. आवाज तुटळा आहे त्याचा. थुका येते त्याला बोलायच्या वेळेस.
हा सरकारवर लागलेला कलंक आहे, हा सरकारने तात्काळ पुसून काढला पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमुक्ती याशिवाय आता कोणताच मार्ग राहिलेला नाही आहे. महाराष्ट्रात ही आत्महत्या थांबवायची असेल तर ही कर्जमुक्ती हो शिवाय थांबू शकत नाही.
ठीक आहे. सरकार.
मागच्या